तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, Nagarsangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. कार चालकाच्या डोक्यामध्ये हातोडा मारून जखमी करत कार, मोबाईल, रोख रक्कम चोरून नेल्याच्या गुन्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन जणांना ताब्यामध्ये घेतले आहे. त्यांच्याकडून पाच लाख सहा हजार दोनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे.
कार चालकाच्या डोक्यात हातोडा मारून जखमी करत कार, मोबाईल, रोख रक्कम चोरून नेल्याच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन जणांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून पाच लाख सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिवम मातादीन गौतम, दुर्जन अनारसिंग गौतम अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी सचिन बापू पठारे कारमधून सुपा येथे त्यांच्या कंपनीच्या मॅनेजरला सोडून घरी जात होते. त्यावेळी दोन प्रवाशांनी त्यांना हॉटेल अमृत येथे सोडवण्याची विनंती केली. त्यांनी दोन्ही प्रवाशांना मागच्या सीटवर बसवले. प्रवाशांनी फिर्यादी यांच्या डोक्यात काहीतरी टणक वस्तूनं मारहाण करून जखमी केले. त्यांच्याकडील कार, मोबाईल व रोख रक्कम असा एकूण पाच लाख चार हजारांचा मुद्देमाल बळजबरीनं चोरून नेला. याबाबत सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकानं गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज चेक करून व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा व गुन्ह्यातील चोरी केलेल्या कारचा शोध घेत असता मोटर कार कोपरगावच्या दिशेनं गेल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस पथकानं कोपरगाव ते सिन्नर रस्त्यावर कारचा शोध घेतला असता कार रस्त्याच्या कडेला एका पेट्रोल पंपाजवळ उभी दिसली. पोलिसांनी सापळा रचून कारमधील दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांची अंगझडती घेतली असता गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार, मोबाईल, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेला हातोडा असा एकूण पाच लाख सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. दोन्ही आरोपींना तपासाकामी सुपा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
सुपा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास सचिन पठारे ही आपली आवरा गाडी नगरच्या दिशेने घेऊन येत असताना त्यांना दोन इसमांनी लिफ्ट मागितली होती. त्यांना लिफ्ट दिल्यानंतर पुढे आल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी वादविवाद घालून आणि त्यांच्या डोक्यात हातोडा मारून आणि गाडी जी आहे ती पळून नेलेली होती. त्याबाबत रॉबरीचा गुन्हा हा सुपा पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. घटना घडल्यानंतर तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदरचे वाहन या दिशेने कोपरगावच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी पाठलाग वगैरे करून आणि सिन्नर कोपरगाव या रस्त्यावरती एका पेट्रोल पंपाजवळ आरोपी आणि वाहन वाहन हे ताब्यात घेतलेलं आहे. आरोपी शिवम गौतम आणि दुसरा आरोपी दुर्चंद गौतम हे युपीचे राहणारे असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दोघा आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी police head constable Atul Lotke, police Naik Ravindra Kardile, Santosh Khaire, police constable Ranjit Jadhav, Ravindra Gungase, Bhausaheb Kale, Akash Kale, Prashant Rathod अशा पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक नेमून आरोपींचा शोध घेऊन ही यशस्वी कारवाई केली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.